गुढीपाडवा विजय, नवे संकल्प आणि हिंदवी स्वराज्याच्या अभिमानाचा दिवस. पण मित्रांनो, हा दिवस केवळ आनंदाचा नाही, तर एक जळजळीत आठवणही करून देतो. ती म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाची. छत्रपती संभाजी महाराजांची हत्या Aurangzeb आने केली, पण त्यांच्या या बलिदानाने स्वराज्याला अधिकच बळकटी मिळाली. आज आपण जाणून घेऊया कसा आहे गुढीपाडवा आणि संभाजी महाराज यांच्या बलिदानाचा संबंध. Maharashtra त गुढीपाडव्याच्या निमित्ताने नेहमीच हा वाद ऐकायला मिळतो. याच्यामध्ये दोन प्रवाद आहेत. पहिला प्रवाद असा म्हणतो की Aurangzeb आने छत्रपती शंभूराजेंची शिरच्छेद करून हत्या केली आणि त्याचं प्रतीक म्हणून Aurangzeb आने Maharashtra तील प्रत्येक hindu घराघरात दारामध्ये गुढ्या उभारायला लावल्या. त्यामुळे गुढीपाडवा हा आपला सणच नाहीये. तर दुसरा गट असे म्हणतो की जरी गुढीपाडवा हा सण जुना असला तरी Aurangzeb आने मुद्दामहून जाणीवपूर्वक छत्रपती शंभूराजांची हत्या करण्यासाठी गुढीपाडवा हा दिवस निवडला. त्यामुळे मराठी माणसाने हा सण साजराच करू नये. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुराव्यासह सांगणार आहे की Aurangzeb आने संभाजी महाराजांची हत्या केल्यानंतर हा सण सुरू झालेला नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे Aurangzeb आने कोणत्या नियमाप्रमाणे गुढीपाडव्याच्या अगोदरचा मुहूर्त संभाजी महाराजांच्या हत्या करण्यासाठी निवडला. फारसी कवितांमध्ये कोनोग्राम नावाचा काय प्रकार असतो, ज्याचा वापर Aurangzeb आने संभाजी महाराजांची हत्येची तारीख निवडण्यासाठी केलेला, ते देखील मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर आपण हे देखील बघणार आहे की याच्यामध्ये खरोखरच तारीख ठरवताना गुढीपाडव्याचा काही विचार केला होता की नाही. हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तुम्हाला या व्हिडिओमध्ये बऱ्याच इंटरेस्टिंग गोष्टी ऐकायला मिळतील. मी आपला ऋषिकेश आपल्या BolBindass या यूट्यूब चॅनलवरती आपले नेहमीप्रमाणे स्वागत करतो. आत्ता चालू असणारं इंग्रजी वर्ष दोन हजार पंचवीस याच कालगणनेच्या म्हणजेच इंग्रजी कॅलेंडरच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी Maharashtra, कर्नाटक, तेलंगण, गुजरात या संपूर्ण भागावर राज्य करणाऱ्या सातवाहन घराण्यातल्या गौतमीपुत्र सातकर्णी नावाच्या राजाने शकराजा नहपानाचा नाशिक जवळच्या गोवर्धन भागात पराभव केला. या युद्धात शकराजा नहपान मारला गेला आणि त्याच दिवसापासून त्यानं हा विजय साजरा करण्यासाठी, या विजयाच्या आठवणीसाठी प्रत्येक वर्षी याच दिवशी आपल्या घरावर गुढ्या उभारायला आपल्या जनतेला सांगितलं. या गुढीवर असणारा तांब्या, रंगीत कापड, कडुनिंबाची फांदी ही सगळी Maharashtra च्या तत्कालीन कृषी संस्कृतीची प्रतीक आहेत. आणि याच दिवसापासून गौतमीपुत्र सातकर्णीने एक नवीन कालगणना सुरू केली होती, जिला शालिवाहन शक असेही म्हणतात. त्यामुळे तुम्ही जर तुमच्या कॅलेंडरवरती आत्ता जाऊन बघितलं तर म्हणजेच या कॅलेंडरवरती दोन हजार पंचवीस वजा अठ्ठ्याहत्तर केलं असता एकोणीसशे सत्तेचाळीस हे उत्तर मिळेल. हे सध्याचं शालिवाहन शक असणार आहे, म्हणजे या पाडव्यापासून एकोणीसशे सत्तेचाळीस सुरू होणार.
सर्वात अगोदर बघूया की गुढीपाडवा संभाजी महाराजांच्या पूर्वी देखील होता, याचा पुरावा आपल्याकडे काय उपलब्ध आहे. कारण अनेक लोक असेही म्हणतात की असा सण अगोदर नव्हताच. चोवीस नोव्हेंबर सोळाशे एकोणपन्नास मध्ये संभाजी महाराजांच्या हत्येपूर्वी म्हणजे चाळीस वर्ष अगोदर एका महज्जरामध्ये असं म्हटलं आहे की कासाराच्या घरी गुढिया पाडव्याच्या चैत्री पुनव व श्रावणी पुनव व कुलधर्म करील ते ते हक्क उत्पन्न फळवर येईल तो तिघाजणी वाटून घेणे. संभाजी महाराजांच्या हत्येपूर्वी जवळपास चारशे वर्ष अगोदर ज्ञानोबा माऊली आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये गुढीचा उल्लेख करताना आपल्याला दिसतात. ते म्हणतात, अधर्माची अवधी तोडी, तोशियांशी लिली फाडी, सज्जना करवी गुढी सुखाची उभवी. त्यानंतर आणखी एका ओवीमध्ये ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, माझी अवसरी फेडी, विजयाची सांगे गुढी, एरुजीवी म्हणे सांडी गोठिया. संभाजी महाराजांच्या बलिदानाआधी जवळपास दोनशे वर्ष अगोदर संत चोखामेळा आपल्या अभंगात म्हणतात की टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाटती चालावी पंढरीची. त्यानंतर ना तुकाराम गाथेतील देखील एका अभंगात संत तुकाराम महाराज गुढीचा उल्लेख करताना आपल्याला दिसतात. ते म्हणतात, पाठविले गोविंद गोपाळा, देवनी चपळा हाती गुढी. एवढेच काय तर गुढीची परंपरा Maharashtra बरोबरच कर्नाटकात देखील साजरी केली जाते. महात्मा बसवेश्वर आपल्या एका काव्यात म्हणतात की ओढे येरू बंदडे गुढी तोरण व कट्टी. याचा अर्थ ज्येष्ठांचे म्हणजेच शरणांचे आगमन होताच गुढ्या उभारून तोरणे बांधावी. म्हणजेच काय तर या सगळ्या उदाहरणावरून एवढेच एक लक्षात येते की गुढीची परंपरा Maharashtra त अगदी लिखित पुराव्यानिशी म्हटली तरी नऊशे वर्षे जुनी आहे. जी गुढी ज्ञानेश्वरांच्या काळात होती ती त्यांच्या पूर्वीपासून चालत असलेली पाहिजे आणि सातवाहन काळापासून ती चालू आहे. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे येऊ. जे लोक म्हणतात की हा दिवस Aurangzeb ने मुद्दामहून निवडला होता आणि म्हणूनच हा सण अपवित्र झाला, म्हणून तो आपण साजरा केला नाही पाहिजे. अनेक लोक कमेंट करून असे म्हणतात की आपल्या घरात एखादी वाईट घटना घडली असता आपण सण साजरा करतो का, म्हणून हा सण साजरा करावा की करू नये त्याच्या अगोदर ही एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. आता आपण बघूया की Aurangzeb ने खरोखरच हा सण मुद्दामहून निवडला होता का, आणि हे बघूया की Aurangzeb ने मग हीच तारीख का निवडली, तेच सांगतो तुम्हाला. आणि मी जे तुम्हाला हे सगळं सांगणार आहे ते Aurangzeb चा इतिहासकार असणाऱ्या साकिब मुस्तद खान याने त्याच्या मासिरे आलमगिरी या ग्रंथात लिहून ठेवले आहे. आणि हा साकिब मुस्तद खान छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येच्या काळात Aurangzeb च्या छावणीत हजर होता. त्याने त्या सगळ्या गोष्टी आपल्या डोळ्यांनी बघितलेल्या आहेत. आता फारसी भाषेच्या स्क्रिप्टमध्ये म्हणजेच लेखनशैलीमध्ये प्रत्येक अक्षराला एक नंबर असतो किंवा एक विशिष्ट अंक असतो. या अक्षरांची विशिष्ट रचना केली असता एक तारीख किंवा एक वर्ष आपल्याला अंकाच्या स्वरूपात सांगता येतो. अशा प्रकारे फारसीमध्ये ज्या कविता केल्या जातात त्या कवितांना कोनोग्राम म्हणतात किंवा कालश्लेष असे देखील म्हणतात.
आता या ओळी पहा. बाजन व फर्जन संभा सुद असीर. या ओळीमध्ये असं लिहिलंय की शंभूराजे आपल्या बायका पोरांसह कैद झाले होते. अर्थात हे फारसी भाषेमध्ये लिहिले. त्याचवेळी यामध्ये सन अकराशे असं हिजरीमध्ये देखील लिहिलेलं आपल्याला आढळून येते. म्हणजेच काय तर सोळाशे एकोणनव्वद हे साल त्या छोट्याशा कवितेमध्ये सांगितलेले आहे. मोहम्मद आझम याच्या इनायतुल्ला नावाच्या वकिलाने बादशासमोर ही कविता रचली होती आणि बादशाह त्याच्यावरती खुश देखील झाला होता. ज्या वेळेला हे मुघल लोक मोकळे असायचे त्यावेळेला हे आपले असेच काहीतरी कवितांचे कोनोग्राम करायचे आणि बादशाहकडून बक्षीस वगैरे मिळते की काय ते पाहायचे. शंभूराजांची हत्या करण्याच्या अगोदर संभाजी महाराजांच्या हत्येसाठी योग्य दिवस कसा निवडायचा याचा विचार जेव्हा बादशाह करत होता तेव्हा अशाच प्रकारचा कोनोग्राम बनवायचा प्रयत्न अनेक लोक करत होते. त्यावेळी देखील प्रत्येकजण अशाच प्रकारच्या काहीतरी ओळी बनवायचे आणि बादशाहसमोर सादर करायचे. त्यावेळी कोणीतरी या ओळी बादशाला ऐकून दाखवल्या. काफर बच्चा जहान्नमी रफ्त या ओळीचा शब्दशः अर्थ होतो की काफराचा मुलगा नरकात गेला. या ओळींचा कोनोग्राम प्रमाणे जी हिजरी तारीख येते ती येते जमादिल अव्वल महिन्यातील एकोणतीस तारीख, अर्थातच सोळाशे एकोणनव्वद या सालातीलच, जी बादशाहच्या मते पवित्र तारीख होती. यामागे काहीसं कारण असं आहे की काही दिवस अगोदरच बादशाच्या सिंहासनावर येण्याला बत्तीस वर्ष पूर्ण झाली होती. पण योगायोगाने तोच दिवस गुढीपाडव्याच्या अगोदरचा दिवस म्हणजेच फाल्गुन अमावस्येचा दिवस होता. मग या कोनोग्राम प्रमाणे येणाऱ्या एकोणतीस तारखेला म्हणजे जमादिल अव्वल महिन्यातील एकोणतीस तारखेला छत्रपती संभाजीराजेंची हत्या करण्यात आली. पण योगायोगाने तो दिवस गुढीपाडव्याच्या अगोदरचा म्हणजेच फाल्गुन अमावस्येचा दिवस होता. म्हणजेच काय तर Aurangzeb आला ना गुढीपाडवा माहीत होता ना फाल्गुन अमावस्येचा दिवस माहिती होता, ना त्याला भारतीय म्हणजेच hindu कॅलेंडर समजत होते. त्याने फक्त त्याला आवडणारी तारीख जी की फारसी कवितेच्या आधारे येते ती तारीख त्याने योग्य ठरवली आणि ती निवडली होती. आणि आज आपण साडेतीनशे वर्षानंतर गुढीपाडव्यासारखा पवित्र हिंदूंचा सण योग्य आहे की अयोग्य या मुद्द्यावरती भांडत बसतो. थोडक्यात काय तर गुढीपाडव्याचा आणि संभाजी महाराजांच्या हत्येचा काही एक संबंध नाही. गुढीपाडवा हा सण किंवा त्याच्या अगोदरची येणारी फाल्गुन अमावस्या ही Aurangzeb आला माहीतच नव्हती. तिसरी गोष्ट म्हणजे हा सण छत्रपतींच्या दोन्ही घरांमध्ये म्हणजे सातारच्या आणि कोल्हापूरच्या घरांमध्ये साजरा केला जातो. आणि हा सण छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येपूर्वी कमीत कमी पंधराशे वर्षाआधीपासून भारतात साजरा केला जातो. कमीत कमी चारशे वर्षापूर्वीचे लिखित पुरावे आपल्याकडे उपलब्ध आहेत. आता एवढं सांगून सुद्धा काही लोक कमेंटमध्ये येऊन सांगतील की hindu संस्कृतीमध्ये तर कलश उभा ठेवला जातो, मग या गुढीवरचा कलश उलटा करून का ठेवतात? ते छत्रपती संभाजी महाराजांच्या मस्तकाचा प्रतीक आहे का? त्याच्या मागे कोणतेही शास्त्र नाहीये मित्रांनो, तर त्याच्या मागे आहे साधंसं लॉजिक. जर तुम्ही कलश सरळ ठेवला तर तो गुढीमध्ये कसा घालणार किंवा गुढीवरती कसा चढवणार? तो कलश गुढीच्या काठीमध्ये जाण्यासाठी तो उलटा करूनच घातला पाहिजे.
प्रत्येक गोष्टीमध्ये काही शास्त्र किंवा रीतिरिवाज शोधायचा नसतो मित्रांनो. काही ठिकाणी फक्त लॉजिक लावलं तरी त्याचे सरळ साधे उत्तर मिळते. Aurangzeb आने छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येची तारीख कशी निवडली हे आपण आज या व्हिडिओमधून पाहिलं. त्याचबरोबर संभाजी महाराजांच्या पूर्वी गुढीपाडवा हा सण होता की नाही हे देखील आपण आज या व्हिडिओमधून पाहिलं. या व्हिडिओ नंतर ना तुमच्या मनात अनेक प्रश्न असणार आहे, ते प्रश्न तुम्ही मला कमेंट्समध्ये जरूर विचारा. या कमेंट्सवरती आपण जरूर चर्चा करूया. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि अशाच माहितीपूर्ण विषयावरती माहिती जाणून घेण्यासाठी आजच आपल्या BolBindass या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. जय शिवराय, जय शंभूराजे मित्रांनो.